सिंगर मला वाटलं की रोगी सिंगर काय गेले का अचानक नाही असंच येते निघून जातो ते ते पैसे घेत नाही हर टाइम काही बोलायचं आता आपण उद्योग येऊ आपण काय करा तुम्हाला जर काही आर्थिक शारीरिक मदत लागली तर आम्हाला सांग शारीरिक म्हणजे कष्टाची मदत आहे झाड घेऊन जायचं आम्ही ठीक आहे मग आम्हाला कसं कळणार की तुम्ही खरच एवढे मन मोकळे आहात मन मोकळ सांगा फक्त तुम्ही काय करायचं ओके आवाज का आवाज तर मी काय म्हणत होते आम्हाला दोघींना आहे ना, ना सोन्याची कानातली करायची जरा माझे केले केले दिले, दिले। गळ्यातलं केलं हा अजून खरंच फक्त तुम्ही हा मानायचा आम्हाला बापरे मला चक्कर यायला लागली डॉक्टर काय येऊन देऊ दवाखानाला लांबे गोळ्या नाही इकडे सगळे रोगी दिसू राहिले